ladakibahini yojana लाभ घेण्यासाठी बँकेत गेलेली, पैसे काढून घरी आलेल्या योगिता उर्फ अंजनाबाई दुसऱ्याच दिवशी सकाळी मृतदेह विहिरीत तरंगताना दिसलं. सोळा ऑगस्टच्या रात्री काय आणि कसं घडलं ते पाहण्या अगोदर alert maharashtra newsला जरूर सबस्क्राईब करा. मालेगाव येथील शेतकरी देविदास भदाने व योगिता भदाने हे पती पत्नी गेल्या काही वर्षापासून आनंदाने राहत होते. गावात शेतकरी देविदास यांची चांगली ओळख होती. अंजनाबाई या दिसायला खूप सुंदर होत्या. अचानक शेतकरी देविदास भदाने यांच्या मित्रांनी त्याला दारू पाजली. देविदास हा सदाचारी होता, मात्र दारूने त्याला बिघडवलं. भदाने हे नवीन शेतजमीन घेण्याच्या प्रयत्नात होते. त्यासाठी पत्नी योगिता उर्फ अंजनाबाई भदाने यांनी माहेरहून पैसे आणावेत यासाठी ते दबाव टाकू लागले. सोळा ऑगस्ट रोजी लाडकी बहीण योजनेचे पैसे आल्यानं योगिता आनंदी होती. एकुलत्या एक भावाला राखी बांधणार होती, म्हणून सकाळी पैसे घेऊन बँकेतून घरी आली. यावेळी देविदास नशेत होता. यामुळे दाम्पत्यातील वाद विकोपाला गेला. यातच देविदास याने पत्नीला शेतातील विहिरीत ढकलून दिलं. पोहता येत नसल्यानं तिचा तडफडून मृत्यू झाला. ही बातमी कळताच भावाला अश्रू अनावर झाल्यात. पत्नीचा खून करणाऱ्या सासरच्या मंडळीवर कारवाई करावी अशी मागणी नातेवाईकांनी केली आहे.